हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले संध्याकाळचे 6:30. तर आता स्वयंपाक करायचा आहे. यश आणि त्याचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, यशची कटिंग करायची म्हणून. आणि अनुष्का त्यांचा अभ्यास चालू आहे, होमवर्क खूप जास्त दिला आहे, पेपर पण जवळ आले त्यामुळे. तर आता मी बनवणार आहे इडली, सांबर, चपाती आणि काहीतरी भाजी. तर कालच मी इडलीचं भिजायला घातलं होतं, सकाळी त्यांना डोसे दिले आणि आता इडली बनवणार आहे. मुलांना इडली आणि डोसे खूप जास्त आवडतात म्हणून थोडंसं जास्तच भिजायला घातलं होतं. तर आता मी ते स्वयंपाक बनवते. मस्त इडलीचं बॅटर फुगलं आहे, त्याच्या इडल्या बनवते. सांबरसाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, आता कुकरला लावते. तर ह्या बॅटरमध्ये तांदूळ आणि उडदाची डाळ आहे. तर 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि जर 3 वाट्या तांदूळ घेतले तर 1.5 वाटी उडदाची डाळ टाकायची. तर आता इडली सांबार झाल्याच्या नंतर मला चपात्या पण बनवायच्या आहे. बटाट्याची चटणी चपाती बनवणार आहे. आणि तुम्ही म्हणसाल रात्रीचं इडली सांबार करत नाही, सकाळी नाश्त्यालाच करतात. पण आमच्याकडे कधी पण चालतं. आम्ही सकाळ, रात्र, दुपार कधी पण इडली सांबार करतो, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. आणि आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर मला ब्लाऊज शिवायचे आहेत. तर आजच मम्मीला आणि पप्पांना आहेर आणला पूजेसाठी, तर मला पूजेला पण जायचं आहे. त्यासाठी मग म्हटलं की आधी ब्लाऊज वगैरे शिवून घ्यावं, म्हणजे निवांत जाता येईल. आणि मम्मीचा पण ब्लाऊज शिवायचा आहे मी घेतलेल्या साडीवरती, आणि आजीचा पण शिवायचा आहे, माझा पण शिवायचा आहे. तर आमच्या तिघींचे पण ब्लाऊज शिवायचे आहे. त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये पटपट जेवढा स्वयंपाक होईल तेवढा करून घेते. आणि 2च दिवस बाकी आहे, त्यामुळे मग पटपट आवरलं पाहिजे, ब्लाऊज पण शिवून झाले पाहिजे. तर मला पूजेसाठी आधीच जायचं होतं 5-6 दिवस, कारण मी मागच्या पूजेलासुद्धा गेले नव्हते. आणि मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की एवढी जवळ असून तू मागच्या पूजेला गेली नव्हती. तर थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी मागच्या पूजेला गेले नव्हते, कारण त्यावेळेससुद्धा मुलांचे पेपर चालू होते. आणि आतासुद्धा असं वाटत होतं की ह्या पूजेलासुद्धा जाणं होतं की नाही, कारण त्याच पिरियडमध्ये मुलांचे पेपर होणार होते. पण देवाच्या कृपेने ते पेपर थोडेसे पुढे ढकलले गेले, नाही तर मग माझे ह्या पूजेलासुद्धा जाणं झालं नसतं, कारण मुलांचे पेपर असल्यामुळे कुठे हलताच येत नाही. आणि माझ्या सासूबाईंना इथं आणून ठेवलं असतं, पण त्यांना सगळे ॲडजस्ट झालं नसतं, त्यामुळे मग मला पण पूजेला जाता आलं नसतं. आणि जरी गेले असते तर सकाळी जाऊन संध्याकाळी लगेच वापस यावं लागलं असतं. त्यामुळे मग बरं झालं आता मुलांचे पेपर पण पुढे ढकलले. आता मी 2-3 दिवस आधी जाणार आहे पूजेसाठी आणि मी पण पूजेला बसणार आहे, त्यामुळे 2-3 दिवस आधी जावंच लागणार आहे मला तिकडे. तर मुलांचे 1-2 दिवस आता शाळा बुडणारच आहे, पण त्याला पर्याय नाही, कारण सासूबाईंना इथं आणून ठेवायचं म्हटलं तर त्यांना पण पूजेच्या दिवशी यायचंच आहे आणि त्यांना इथं सगळं हँडलसुद्धा होणार नाही मुलांचं. त्यामुळे मग म्हटलं की जाऊ द्या, मुलांना पण सोबतच घेऊन जाऊ.
तर जाणार आहे मी आता. प्रियांका आली की मी जाणार आहे. प्रियांका आणि मी सोबतच जाणार आहे. प्रियांकाचा कॉल आला होता की आपण दोघी सोबतच जाऊ, ती इथपर्यंत संगमनेरपर्यंत येईन आणि त्यानंतर मग आम्ही दोघी सोबतच जाणार आहे. आणि पूजा झाली की त्याच दिवशी संध्याकाळी जागरण गोंधळ आहे. पण जागरण गोंधळाला मला काही थांबता येणार नाही, कारण दुसऱ्या दिवशी लगेच मुलांचे पेपर आहे. त्यामुळे मग मी त्याच दिवशी वापस पण येणार आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता सध्या वातावरणात खूप जास्त बदल होत आहे आणि पाण्यात सुद्धा प्रदूषण खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्या स्किनवरती भरपूर परिणाम होतो. त्यातल्या त्यात आपल्या चेहऱ्यावरच्या स्किनवरती तर लवकरच परिणाम होतो. तर कधी कधी असं होतं की आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो निघून जायला सुरुवात होते, चेहरा निस्तेज होतो आणि ह्या प्रदूषणाचा परिणाम सगळ्यात जास्त आपल्या चेहऱ्याच्या स्किनवर जास्त होत असतो. जसे की आपल्या स्किनवरती पुरळ येणे किंवा मग आपल्या स्किनचा ग्लो निघून जाणे, चेहऱ्यावरती सुरकुत्या येणे आणि भरपूर असे प्रॉब्लेम्स असतात स्किनसोबत आपले. आणि आपला चेहरा सुकल्या सुकल्यासारखा सुद्धा होतो, स्किनवरचा सगळा ग्लो निघून जातो, चेहरा निस्तेज बनतो. पण कधी कधी असं होतं की त्या प्रोडक्टचा आपल्याला फायदा होण्याच्या ऐवजी आपल्याला साईड इफेक्ट होतात. जर आपण नॅचरली प्रोडक्ट यूज केले तर आपल्याला साईड इफेक्ट होण्याची भीती नसते आणि आपल्या स्किनसोबत जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा दूर होतो. जर तुमची स्किन काळवंडलेली किंवा निस्तेज झालेली असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट यूज करू शकता. तर हे प्रोडक्ट आहे मम्मा अर्थचं आणि मम्मा अर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं. त्यामध्ये कुठलेही केमिकल यूज केले जात नाही, त्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होण्याची भीती नसते.
तर इथे माझ्याकडे आहे Mamaearth rice water dewy active serum with rice water and 10% niacinamide. Made safe आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, सूट ऑल स्किन टाईप आहे आणि यामध्ये नॅचरली इंग्रेडियंट्सचा यूज केलेला आहे, ते इथे दिलेले पण आहे.
हातावरती घ्यायचं आहे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, 3 ते 4 थेंब सुद्धा घेतलं तरी चालेल. आणि आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. आणि अप्लाय करायच्या आधी आपण चेहरा स्वच्छ साबणाने किंवा फेसवॉशने धुवून घ्यायचा आहे. तर हे सिरम आपण यूज केल्याच्या नंतर आपल्या स्किनला खूप छान ग्लो येतो, स्किन चमकदार होते आणि स्किनवरती जो काळवंडलेलापणा आहे तो सुद्धा जाण्यास मदत होते. आणि आपण हे सिरम सकाळ संध्याकाळ 2 वेळा यूज करू शकतो. त्यासोबतच आपण सनस्क्रीन सुद्धा यूज करू शकतो.
तर हे आहे Mamaearth rice water dewy sunscreen with rice water and niacinamide. Made safe आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, सूट ऑल स्किन टाईप आहे, सन प्रोटेक्ट ग्लास स्किन.
आपण जर कुठे बाहेरून आलो किंवा बाहेर जायचं असेल तर ही सनस्क्रीन यूज करू शकतो. आणि ही सनस्क्रीन दिवसातून 6-6 तासांनी यूज करायची आहे. 6 तास झाल्याच्या नंतर आपण ही सनस्क्रीन यूज करायची आहे. तर सकाळी एकदा लावली किंवा मग त्यानंतर आपण बाहेर गेलो, तिथून बाहेरून आलो त्यानंतर सुद्धा यूज करू शकतो. आणि आपल्या मानेवरती, स्किनवरती हे अप्लाय करायचं आहे. तर यामुळे सुद्धा आपली स्किन ग्लो होते आणि त्वचा नरम राहण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा 2024. हा कुपन कोड फक्त मामाअर्थच्या वेबसाईटवरती लागू होणार आहे आणि जर तुम्ही हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही हे प्रोडक्ट कुठून घेऊ शकता, तर हे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला ऑफलाईन घ्यायचे असतील तर जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. किंवा मग जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील तर Amazon, Purplle, Nykaa, Flipkart या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहे. त्यासोबतच मामाअर्थने ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केलेली आहे, तिथे सुद्धा तुम्हाला स्पेशल डिस्काउंट दिले जाईल आणि लवकरात लवकर प्रवेशसुद्धा दिला जाईल. तर त्यासोबतच मामाअर्थ हे एक प्लॅस्टिक पॉझिटिव्ह आहे, ते प्रत्येक महिन्याला 240 MT plastic recycle करत असतात. तुम्ही मामाअर्थकडून हे प्रोडक्ट घेतले तर तुमच्या नावाने एक झाड लिंक केलं जाईल आणि ते झाड तुम्ही ट्रॅक करू शकता. तर मामाअर्थने 2025 पर्यंत 1 मिलियन झाडे लावण्याचा संकल्प सुद्धा घेतलेला आहे. तर त्यासोबतच मामाअर्थ हे एक भारतीय ब्रँड आहे. जर तुम्हाला हे सिरम किंवा सनस्क्रीन घ्यायची असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता.
कोणती भाजी?
हे काय हो दाजी? हे काय आहे? हा का? मशरूम आहे. मला मशरूमच नाही आवडत.
मोठ्या तोंडाचा मासा आहे.
गाडीवर जाणार आहे आता, बाजूला वा. मागू आहे थोडी. का ग? कोण कोण येणार गाडीवर? जायचं चाल मग, सपू मावशी जाती गाडी.
आपल्या पिठाच्या वाळ्या पुढं नाही बाटली केवढं लागायला पुढं?
पित्ताची बाटली
हा.
आणतो ना मग आम्ही. काय धनदाजी, काय आमंत्रण आहे का नाही पूजेचं आम्हाला?
तुम्हाला महिन्यापासून सांगितलं.
हा ना. अगं शाळा आहे ना आता. मम्मी चालू इकडे आमंत्रण द्यायचं काम फोनवर. चला, सगळे निघाले आवरून सावरून आणि अजून वीरा झोपेल त्यामुळं बसले. माईचं तोंड दिसत नाही त्या याच्या मागून. नाही, उजेड नाही यार माईचं ते याच्या मागून होत. इकडे चालू आहे बाबा काय मागत आहे का? ए, दे ना चष्मा. बाबाचा दे, आजीचा नका देऊ. वय पायटम बर का, जुनी पाय, जुनी असली तर दे. उचकून पाय.
आणि त्याची नवीन होईल.
नवीची.
आई तेच उभा राहिला.
धर तुला खेळायला. इकडे चालू आजी सोबत मागत धर हे.
आपण चहा बिस्किट खाऊ.
चला.
थांबा, एक काम करू.
तर आता इकडं अश्विनी नाश्ता बनवती सकाळचा, पोहे.
निघायचं आम्हाला टाइम झाला.
निघायचंय ना आता. आजच्या दिवस थांबा म्हणले होते, पण पूजेची घाई आहे आता घरी जाऊन कामं का बाकीची कामं आवरायला. मस्त पोह्याची तयारी तिने केली, कांदा बिंदा कोथिंबीर सगळं कापलं आणि ती म्हणते आज माझ्या हाताने पोहे करते. इकडं पप्पा बसले वाट बघत कधी निघते. वीरा हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण ना. ओय ओय ओय, आम्ही चाललो आता ना. वीरा निघाली आहे. वीराला आंघोळ नाही घातली, आता घरी जाऊनच घालायची आहे. वीरा पाय कशी पुरक्या वाजली. हाय म्हण, हाय म्हण.
तिला ड्रेस नाही बदलावला काही.
काय नाही, जाऊ दे आता घरी जाऊन. त्या छोट्या मुलांचं आता एवढं सकाळी सकाळी कुठं आंघोळ घालायची त्यांना.
थोडा मेकअप केला असता तिला फ्रेश.
हा, मेकअप कर तिचा थोडा.
हा तर जाऊ आता पप्पा बसून.
हा ना, आता चालू आहे तयारी आमची आवरायची बाकीच्यांची.
त्याच्या बघत का?
त्याचे बघत आहे, त्याचे बघत आहे. मावशीचे फोटो काढायचा का फोटो आपला? दोघींचा अवतार चांगला नाही, दोघी पारुशा पारुशा. हा? काय भार्गव दादा इथं आहे ना, व्हिडिओ शूट करतोय.
व्हिडिओ शूट करतो.
छोटा ब्लॉगर होणार आहे तो आता. हाय भार्गव, पिल्लू हाय म्हण, हाय म्हण, हाय. चालला तू पिल्लू गावाला निघाला? हिला यायचं आहे का तो इकडं?
यायच्या बाबूला.
हा, तिला लई हिसाळ येतो. नाही नाही, मग सगळे निघाले.
2 किलो राहतात.
राहिलं तर येणार ते आम्ही. मेन मेन फोन बिन पा फक्त. हा, बर बर, चला बाय बाय.
बाय.
चला.
बाय.
बाय. उद्या मग वीराला कपडे घाला बर का माझे.
3 दिवस तिघींचे.
बर बर, चला चला मग, बाय बाय बाय. मोबाईल घेतले का सगळ्यांचे? मोबाईल घेतले का? भार्गव बाय बाय.
आम्ही तिथे म्हणा आजीन ते गेले.
बर बर, सांग. हा हा.